तर मित्रांनो, मालवणी जो मटन मसाला आपण ऑर्डर दिली आहे ना, तर पाहू शकता आलाय आपला. इथे मटन आहे, इनफ आहे, वीस ते पंचवीस पीस आहेत या हंडीत. आणि त्यानंतर इथे आहे ना झणझणीत असा रस्सा आहे. तर मित्रांनो, आपली थाळी सजली आहे. इथे आहे मालवणी मटन मसाला, इथे झणझणीत स्पायसी रस्सा आहे, इथे ज्वारीची भाकरी आहे आणि कांदा निंबू आहे. तर सर्वात अगोदर घालूया थोडा निंबू आणि रशात सुद्धा निंबू टाकूया. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण फॅमिली आपली एन्जॉय करते. इथे झणझणीत असा रस्सा आहे, त्यानंतर सुखा मटण आहे मालवणी, रोट्यासुद्धा घेतल्यात आणि ज्वारीच्या भाकरीसुद्धा आहेत. ते आपल्या लेडीज बसल्यात, काकू आहे, आई आहे, आरती आहे, इथे हर्षू आहे आणि इथे सुद्धा काकू आहे. तर कशी आहे टेस्ट? तर मित्रांनो, मागवली आहे स्टीम राईस, तुपात फोडणी दिली आहे, तुपाचा छान असा फ्लेवर येतोय. त्याच्यावर घालूया निंबू आणि घातलाय थोडा रस्सा. तर भाकरी आहे ना अशी रश्श्यात जर कुस्करून खाल्ली ना, असं ते हॉटेलचा स्टाफ आहे ना त्यांनी सांगितलं, रश्श्यात कुस्करून खा अजून टेस्ट येईल. तरी जी भाकरी आहे ना मी रश्श्यात कुस्करतोय, त्या प्रकारे बारीक बारीक थोडी मऊ मुलायम करतोय. तर जेवणाचा फुल आनंद ज्याला बोलतायत ना, तो आनंद हा माझा रोहन घेतोय. भाकरी खाल्ल्या तीन, पाच रोट्या खाल्ल्या, त्यानंतर एक फुल राईस घेतली आहे, पाहू शकता त्याला. तर मित्रांनो, हा आहे जेजुरीतला फेमस असं हॉटेल आणि प्लस लॉजिंग आहे शिवकृष्ण. व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन आहेत, फॅमिली रेस्टॉरंट आहे. तर कधी जर तुम्ही येत असाल ना तर इकडे आपला जेजुरीवरनं आपण रिटर्न पुण्याला जातो हा रस्ता आहे, ह्याच्या समोरच आहे शिवकृष्ण हॉटेल. तर एकदा नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जेजुरीत आहे, तुम्ही पहिला ब्लॉग दुसरा ब्लॉग पाहिला असेल. आता आपण ना तिसरा ब्लॉग जो बनवतो ना तो बनवतो जेवणाचा. तर जेजुरीतला असा फेमस हॉटेल आहे शिवकृष्ण, इथे आपण आलो आहे. नेहमी इथे आम्ही जेवतोय, पण आज पूर्ण फॅमिली आहे ना आपली इथे आली आहे जेवणासाठी. पाहू शकता तुम्ही बसल्यात सर्वजण. आणि इथले काय फेमस डिशेस आहेत ना जे आपण आज ट्राय करणार आहोत, ती आहे मालवणी मटन मसाला आणि त्याबरोबर बाजरीच्या भाकरी सांगितल्या आहेत. तर चला आपण आज रिव्ह्यू देऊया हॉटेलचा. शिवकृष्ण हॉटेल आहे, कशा प्रकारे मटन मसाला जो मालवणी मटन मसाला आहे तो, आणि त्याचबरोबर ज्या बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरी आहेत त्या ऑर्डर केल्या आहेत आपण, त्यासुद्धा येतील. तर चला एकदा मटन मसाला आला ना का टेस्ट तुम्हाला सांगतो कशा प्रकारे काय येते. Ninja technique.
हा यो एक टिश्यू पेपरमध्ये ना बडीशोप भरतोय.
नाही नाही नंतर भरू.
याच्यासारखे एक दोन मित्र पाहिजेतच असे ग्रुपमध्ये, अशा प्रकारे भरायची ना आणि खिशात भरायची.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
तर पाहू शकता मित्रांनो, नीट अँड क्लीन किचन आहे, संपूर्ण क्लीन स्वच्छ आहे. आणि इथे आपल्या ज्या मालवणी मटन मसाला बनवतोय तो सुद्धा सर्व होतोय. सर्वात अगोदर इथे ग्रेव्ही बनली आहे, खूप सुंदर अशी ग्रेव्ही दिसते आणि किचन सुद्धा खूप नीट अँड क्लीन आहे. हॉटेलचा स्टाफ आहे, सुंदर स्टाफ आहे. तर चला आपला जो आपण मालवणी मटन मसाला सांगितलाय ना त्याचा प्रिपरेशन होतोय, रेडी होतोय. ते आलं ना का तुम्हाला पुन्हा दाखवतो. तर मित्रांनो शिवकृष्ण हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान आहे. आता चार वाजले आहेत दुपारचे, त्यामुळं थोडी गर्दी कमी आहे. आम्हीच आहेत चौदा जण. आणि इथे कांदा आणि निंबू सुद्धा आला आहे आणि या टेबलवर सुद्धा आला आहे. तर पूर्ण आमची फॅमिली बसली आहे. तर चला एक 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 वस्तू येत आहेत आपल्या. मालवणी जो मटन मसाला आपण ऑर्डर दिली आहे ना, तर पाहू शकता आलाय आपला. इथे मटन आहे, इनफ आहे, वीस ते पंचवीस पीस आहेत या हंडीत. आणि त्यानंतर इथे आहे ना झणझणीत असा रस्सा आहे. तर चला टेस्ट करूया आणि सर्वांना विचारूया कसं आहे काय ते. पूर्ण फॅमिली आपली एन्जॉय करते. इथे झणझणीत असा रस्सा आहे, त्यानंतर सुखा मटण आहे मालवणी, रोट्यासुद्धा घेतल्यात आणि ज्वारीच्या भाकरीसुद्धा आहेत. तर खूप सुंदर अशी टेस्ट आहे. तर चला फॅमिलीला एन्जॉय करू द्या, मी सुद्धा खातो आणि कसं काय आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. आणि इथे आपल्या लेडीज बसल्यात, काकू आहे, आई आहे, आरती आहे, इथे हर्षू आहे आणि इथे सुद्धा काकू आहे. तर कशी आहे टेस्ट? छान आहे. तर हे पहिल्यांदाच ट्राय करतायत मालवणी मटन मसाला, थोडा स्पायसी असतो. तर चला त्यांना सुद्धा ट्राय करू द्या, जेवू द्या. आपली थाळी सजली आहे. इथे आहे मालवणी मटन मसाला, इथे झणझणीत स्पायसी रस्सा आहे, इथे ज्वारीची भाकरी आहे आणि कांदा निंबू आहे. तर सर्वात अगोदर घालूया थोडा निंबू आणि रशात सुद्धा निंबू टाकूया आणि ट्राय करून बघूया. तर भाजरी आहेत ना, तर मित्रांनो ही जी भाकरी आहे ना खूप छान आहे, टेस्टी आहे. तर चला एक बाईट घेऊया रश्याबरोबर. तर पहिली बाईट घेतोय, खूप छान सुंदर रस्सा आहे. काय आहे रोहन, तुझं म्हणणं काय, कसं आहे जेवण? हम्म?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बोल ना जरा. जेवणाची घाई झाली, इथे रॉनीत आहे. हम्म? कसं आहे, तिखट आहे का?
नाही, भारी आहे.
भारी आहे ना?
फटाफट येतो.
तर चला मटन जो मसाला आहे ना त्याच्यासोबत एक बाईट घेऊया.
मस्त आहे मटन, छान असं शिजलं आहे. तर पाहून घ्या मटनचे पीसेस आहेत ना ते सुद्धा असे मस्त शिजले आहेत. खाण्यात एक छान असा स्वाद येईल. आणि इकडे आहेत ना गावरान बकरी असतात, त्यामुळे ना त्यांना एक टेस्टसुद्धा वेगळी छान येते. स्पायसी रस्सा आहे. तर चला एन्जॉय करूया. तर मित्रांनो मालवणी जेवण आहे ना खूप स्पायसी आहे, याच्या नाकात आहे ना पाणी येतोय तरी हा रस्सा खातोय.
बड़ा हरामी हो बेटा।
बघा ग्रेव्ही बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तरी रस्सा खातोय, नाकातनं पाणी येतोय तरी. भाकरी भाकरी पण खातोय, रस्सा पण खातोय. तर जेवण मस्त आहे. तुम्ही जेजुरीत जर येतायत ना तर नक्की शिवकृष्ण हॉटेल आहे ना एकदा नक्की भेट द्या. काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. जेवण छान आहे. त्यांच्या मटन थाळ्या, चिकन थाळ्या यासुद्धा छान आहेत. त्यानंतर चिकन अंडी, संपूर्ण जेवण व्हेज नॉनव्हेज दोन्हीसुद्धा मस्त आहेत. मी भरपूर वेळा ट्राय केल्या, जेव्हा मी जेजुरीत येतो ना भरपूर वेळा, तर एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर चला एन्जॉय करतो मी पण. आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ले, आता इथे रोटी ट्राय करतोय. रोटी कशी मैद्याची आहे ना त्यामुळं जास्त काही खात नाहीत आणि कोणीच खात नाही. पाहू शकता एन्जॉय करतात संपूर्ण फॅमिली आपली. जास्त करून आम्ही भाकरीच घेतल्यात, तर ही सुद्धा एन्जॉय करतात. तर चला एक बाईट घेतो. नो, जी मैद्याची रोटी आहे ना ती आपल्याला जमली नाही, पुन्हा मी आहे ना भाकरी घेतली. तर भाकरी आहे ना अशी रश्यात जर कुस्करून खाल्ली ना, असं ते हॉटेलचा स्टाफ आहे ना त्यांनी सांगितलं, रशात कुस्करून खा अजून टेस्ट येईल. तरी जी भाकरी आहे ना मी रशात कुस्करतोय त्या प्रकारे बारीक बारीक थोडी मऊ मुलायम करतोय आणि अशी मिक्स करायला सांगितली आहे. रस्सा खूप स्पायसी आहे, तर त्याला कुस्करून आहे ना दोन मिनटं तिला भिजवतो आणि दोन मिनटानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला खाऊन दाखवतो. तर भाकरीसोबत आहे ना पुन्हा भाकर आपण कुस्करून घेतली, तुम्हाला दाखवलं मी. खूप छान टेस्ट आहे कुस्करून खाल्ल्याने. मेन स्पायसी आहे, झणझणीत आहे, त्यामुळे ना मस्त टेस्ट येते, चव येते. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे ना भाकरी अशी कुस्करून घ्या, पाहू शकता. कांदा एकदम घरच्यासारखं जेवण आहे. त्याच्यात भाकरी खूप छान आहेत, मस्त मऊ मुलायम आहेत भाकरी. चला एन्जॉय करतो, नक्की तुम्ही एकदा व्हिजिट द्या. तर जेवणाचा फुल आनंद ज्याला बोलतायत ना तो आनंद हा माझा रोहन घेतोय. भाकरी खाल्ल्या तीन, पाच रोट्या खाल्ल्या, त्यानंतर एक फुल राईस घेतली आहे, पाहू शकता त्याला.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
पोट भरून जेवणाचा आनंद व्यक्त करतोय. बाकी कुणाल आहे तिकडे आणि इकडे यांनी सुद्धा जेवणाचा आनंद घेतलाय. छान आहे ना जेवण आरती? मस्त आहे, मस्त, त्यांना पण आवडला. बघा इथे ढीग लावले रोहननी, इथे नल्या. खाऊ द्या खाऊ द्या. मागवली आहे स्टीम राईस, तुपात फोडणी दिली आहे, तुपाचा छान असा फ्लेवर येतोय. त्याच्यावर घालूया निंबू आणि घातलाय थोडा रस्सा. तर चला भाताचा सुद्धा एक टेस्ट घेऊया, स्वाद घेऊया. आपण भाकरी खाल्ली, तंदूर रोटी खाल्ली, पण तंदूर रोटी नाही जमली मला, एवढी आवडली नाही आहे. त्यासाठी आता आहे ना भात घेतलाय, तर भातासोबत एक बाईट घेऊया. तर मस्त असा स्टीम राईस आहे, राईसची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे, खूप स्पायसी आहे. भातासोबत तर खूप स्पायसी लागतोय. चला एन्जॉय करतोय जेवण, सर्वांनी एन्जॉय केला जेवणात. तुपाची फोडणी दिली आहे भाताला, खूप सुंदर आहे. तर चला कंटिन्यू करतो, जेवण फिनिश करतो आणि भेटतो पुन्हा. रोट्या खाल्ल्या, त्यानंतर भाकरी खाल्ल्या, राईस खाल्ली.
आता पेस बी
आता आहे ना पाहू शकता तुम्ही रस्सा पितोय, झणझणीत स्पायसी आहे. त्यांनी चॅलेंज दिले मला का तू पिशील तर मी पण पिन, तर मी थोडाच पिणार आहे. मला पाहू शकता
बघ किती पेज.
फुल पैसा एन्जॉय करतोय. तर थोडा मी सुद्धा ट्राय करतोय. कशी टेस्ट रश्याची, खूप छान आहे. तर पुन्हा एक बाईट घेऊया.
नाही खरंच मस्त लिंबू बिला भात लागला होता. मग नाही तिखट लागत.
डोळ्यातनं पाणी यायला लागलं. खरोखर खूप स्पायसी आणि छान जेवण होता. तर चला फिनिश झालंय सर्व, संपूर्ण फॅमिलीने एन्जॉय केला आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला जो आपण शिवकृष्ण हॉटेल आहे ना तिथे मटन मसाला दोन हंड्या मागवल्या होत्या, मालवणी मटन मसाला, त्याच्यात आहे ना मटण आहे ना सेपरेट दिलं होतं आणि जी रस्सा ग्रेव्ही आहे ना ती सुद्धा सेपरेट दिली होती. त्यानंतर ज्वारीच्या भाकरी होत्या, तंदुऱ्या रोट्या होत्या, स्टीम राईस होती तुपातली, त्याला सुद्धा खूप छान अशी टेस्ट होती. जर तुम्ही जेजुरीत येतायत ना किंवा या हायवेवरनं जर तुम्ही जाताय तर पंढरपूर किंवा बारामतीला, तर रोडवरच हे छान असा हॉटेल आहे, एकदा नक्की व्हिजिट करा शिवकृष्ण हॉटेल. पेड प्रमोशन नाही आहे, मी पुन्हा सांगतोय. भरपूर वर्षापासून आम्ही इथे येतोय, त्यामुळे आज मी विचार केला का हा व्हिडिओ आहे ना तुमच्यापर्यंत बनवून शेअर करावा. जर कधी तुम्हाला चांग जर कधी तुम्ही चांगल्या जेवणाच्या शोधात येत असाल ना तर नक्की व्हिजिट करा आणि आनंद घ्या जेवणाचा. खास करून यांच्या ज्या थाळ्या आहेत ना त्यासुद्धा खूप छान आहेत. पण पुढच्या वेळेस आहे ना नक्की इथल्या काही थाळ्या आहेत ना त्या मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला जे ओनर आहेत ना त्यांनासुद्धा भेटूया आपण. तर मित्रांनो हे आहेत या हॉटेलचे ओनर. मामा काय नाव आपलं?
शांताराम शिवाजी कापरे.
शांताराम शिवाजी कांबळे. तर आ कापरे.
कापरे कापरे कापरे.
तर ऑनर आहेत या हॉटेलचे आणि हे स्टाफ आहेत. तर खूप छान असा हॉटेल आहे, सुंदर हॉटेल आहे, जेवणाची छान सुविधा आहे. तर ॲड्रेस सांगा ना जरा एकदा आपल्या हॉटेलचं.
ॲड्रेस काय आहे रे आपला तुझा?
जेजुरीत आहे. जेजुरी मंदिरापासून तुम्ही पुण्याकडं कडेपठार किंवा पुण्याच्या मार्गावर जाण्याच्या मार्गावर मुंबईला जर येत असाल ना जवळच आहे. तर कधी आले ना तर नक्की व्हिजिट करा.